अ, नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
भगवान सेनपाड कोरडे, मुक्काम डंगारपूर, पोस्ट मसला बुजुर्ग, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा.
आपण या ठिकाणी किती एकर तूर लागवड केलेली आहे?
चार एकर अ, तूर लागवड केलेली आहे आपण.
आपण या ठिकाणी बघू शकता, य- अ, आपले भगवानरावजी कोरडे साहेब यांनी या ठिकाणी चार एकर तुरीचा प्लॉट हा लागवड केलेला आहे. अ, जूनमध्ये आपण या प्लॉटची किती तारखेला लागवड केली होती?
पंचवीस जून दोन हजार चोवीसला पेरणी केली होती.
तुम्ही या ठिकाणी लागवड केलेली होती.
हो.
या तुरीच्या अ, पिकामधून तुम्हाला किती उत्पादन मिळालं?
पहिलं उत्पन्न जवळपास आपल्याला एकरी बारा क्विंटल उत्पन्न भेटलं.
एकरी बारा क्विंटल उत्पादन मिळालेलं आहे.
हो.
आणि यामध्ये तुम्ही कोणतं आंतरपीक घेतलं होतं का?
आंतरपीक सोयाबीन होती मधात.
यामध्ये आपण सो- सोयाबीनसुद्धा घेतलेली आहे. तर सोयाबीन किती निघाली तुम्हाला?
एकरी सोयाबीन अ, नऊ क्विंटल अ, निघालेली.
एकरी नऊ क्विंटल सोयाबीनचं या ठिकाणी उत्पादन आलेलं आहे. आणि आता या ठिकाणी बघू शकता, तुरीचा आपण या ठिकाणी पुनर्बार घे घेतलेला आहे. तर आता डबल तुरीला दाखवा, शेंगा कशा लागलेल्या आहेत.
या प्रकारच्या शेंगा आहे आता सध्याच्या परिस्थितीत.
इथं बघू शकता आपण, असं प्रचंड प्रमाणात तुरीला डबल बार आलेला आहे. आणि बरेचसे शेतकरी मागे आपण एकदा या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता, पण बरेच शेतकऱ्यांनी आपल्याला नावं ठेवले होते की बा उन्हाळ्यामध्ये तुरीला फुल टिकत नाही, माल लागत नाही. परंतु आता मी प्रत्यक्ष अ, या शेतामध्ये उभा आहे आणि शेतकरी सु- सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर इथं बघू शकता, हे बघा, आजची पंचवीस आपली एको एकोणीस एव एप्रिल दोन हजार पंचवीस एवढ्या तापमानामध्ये आज जवळपास एक्केचाळीस बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं टेम्परेचर असूनसुद्धा या तापमानामध्ये अशा प्रचंड प्रमाणात आपल्या या तुरीला शेंगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी बघू शकता किती चांगल्या प्रकारे या ठिकाणी शेंगा लागलेल्या आहे आणि एकही शेंग अशी खराब नाही. इथं बघू शकता आपण, फोडून दाखवा कसे इथं. हे बघा, तुरीच्या दाण्याची साईज पण इथं तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे आहे आणि एकही असं त्याच्यामध्ये मुक्कन वगैरे नाही. इथं पूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता. हे बघा, असा पूर्ण तुरीच्या अ, वजानी पूर्ण तू आपला प्लॉट झुकलेला आहे. या ठिकाणी बघू शकता, प्रचंड अशा शेंगा लागल्यामुळं या ठिकाणी पूर्ण प्लॉट हा असा झुकून गेलेला आहे. हे बघू शकता आपण.
असा हा प्लॉट आपल्याला कुठेच बघायला मिळणार नाही. आज एवढं रखरखतं ऊन असून, टेम्परेचर असूनसुद्धा सदरील तुरीचा प्लॉट हा एकदम जबरदस्त बनलेला आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की आपण तुरीचं हे मुख्य पिकाकडे वळायला पाहिजेत. तुम्ही याबद्दल काय सांगू शकता शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना हे सांगू शकतो की बुवा तुरीचं पीक घ्यायला पाहिजेत. तुरीचं पीक खर्च कमी आहे, उत्पादन जास्त आहे,
खर्च कमी आहे, बरोबर. आणि ऊसाच्या पेक्षाही आपल्याला आज हे तुरीचं उत्पादन जास्त आलेलं आहे कमी खर्चामध्ये.
चांगले आलेलं आहे, चांगल्या उत्पादन झालं आहे आणि भाव बी पण चांगले आहे. सात हजार आठ हजार रुपये भाव आहे तिची.
आता तुम्ही हे जे बि बियाणं आहे ते कंपनीला दिलेले आहे की नाही?
हो, कंपनीला दिलेलं आहे.
किती दिलं तुम्ही आता कंपनीला?
आपण एकावन्न क्विंटल दिलेलं आहे पहिलं.
एक्कावन्न क्विंटल हे बियाणं आपल्या कंपनीला दिलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता अशा प्रचंड शेंगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. पूर्ण प्लॉट बघू शकता तुम्ही. साडे आपलं चार एकरचा हा तुरीचा प्लॉट आहे आणि खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्लॉट जमलेला आहे. खरोखरच तुमची जी कामगिरी आहे ही वाखणण्याजोगी आहे.
हो.
अशाच प्रकारचे शेतकऱ्यांनी जर चांगली मेहनत घेतली तर शेतकऱ्यांना चांगले दिवस ये याला वेळ लागणार नाही. तुमच्या या कार्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.